आपण पाहताय Dharmvirancha Maharashtra News channel. माझे राष्ट्र, माझा महाराष्ट्र. दहिगाव योजनेचे 15 लाखाचे पाईप टक्केवारीसाठी जाळणाऱ्या लोकप्रतिनिधींचा चेहरा उघड करावा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाची मागणी. अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल, मात्र मुख्य आरोपी अद्याप फरार. करमाळा दादागिरीच्या जीवावर परळीसारखा आका तयार होऊ देऊ नका, शिवराज जगताप. जगताप यांचं पोलीस प्रशासनाला व जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना आवाहन. करमाळा तालुक्यासाठी वरदायिनी ठरलेल्या दहिगाव योजनेचं काम करणाऱ्या ठेकेदाराचे पोकलेन पळवून लावणं, पाईप जाळून टाकणं असे प्रकार घडत असून टक्केवारी नाही दिल्यास काम होऊ देणार नाही अशी गुंडगिरी करणाऱ्या गुंडांचा बंदोबस्त करावा, अन्यथा 10 दिवसानंतर तीव्र आंदोलन करू असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष शिवराज जगताप यांनी दिलाय. आमदार नारायण पाटील यांच्यावर अप्रत्यक्षपणे आज राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटानं पाईप जाळल्याचा आरोप केला असून या निवेदनामुळे तालुक्यात चर्चेला उधाण आलंय. राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष भरतभाऊ अवताडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष अशफाक जमादार, माजी तालुका अध्यक्ष हनुमंत मांढरे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष नितीन राजे भोसले, माजी नगरसेवक प्रवीण जाधव, निंभोरेचे सरपंच रवींद्र वळेकर, सागर काळे, रणजित देवकर, अमोल फरतडेसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार शिल्पाताई ठोकळे यांना या संदर्भात निवेदन दिले. निवेदन दिल्यानंतर शिवराज जगताप म्हणाले की दहिगाव योजनेमुळे तालुक्यातील पूर्ण भागातील हजारो हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार असून माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी या योजनेला 110 कोटी रुपये मंजूर करून या योजनेचं काम प्रगतीपथावर सुरू आहे. मात्र सध्या या योजनेचं ठेकेदाराला दमदाटी करून त्यांचं पोकलेन जाळून टाकण्याची दमदाटी करणं, काम करणारी कामगार पळवून लावणं असं प्रकार घडले. दहिगाव योजनेचं संबंधित ठेकेदाराची 15 लाख रुपयांची पाईप जाळून टाकले असून या प्रकरणात अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल झालाय. मात्र पोलीस यातील खरा आरोपी शोधत नाहीत. केवळ टक्केवारी मिळवण्यासाठी काही लोकांना या ठेकेदाराला वेठीस धरलंय. निवेदन दिल्यानंतर तालुका अध्यक्ष भरतभाऊ अवताडे यांनी पत्रकारांनी तुम्ही अप्रत्यक्षपणे नारायण पाटील यांच्यावर आरोप करत आहात का असा प्रश्न विचारला असता यातील मुख्य आरोपी कोण हे तपासण्याचं काम पोलीस यंत्रणेचं आहे असं सांगून प्रश्नाला बगल दिली. मात्र याबाबत आपण उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सविस्तर माहिती दिली असल्याचं सांगितलंय.